काहीतरी व्यवहार होता, परंतु तो व्यवहार नेमका काय होता? केसरकरांनी स्वतःच्या खिशातली काढून एवढी मोठी रक्कम का दिली? हल्ली मंत्री आणि अधिकारी थेट टक्केवारी मागण्याच्या ऐवजी त्या व्यवहारामध्ये पार्टनरशिपच ठेवतात. शिक्षण विभागाकडून येणारे पैसे न मिळाल्याने रोहित आर्यने काही विद्यार्थ्यांना ओलीस ठेवलं आणि त्यानंतर त्याचा एन्काउंटर करण्यात आला. आता या संदर्भात येणारे खुलासे, येणाऱ्या बातम्या या सगळ्या चक्रावणाऱ्या आहेत. माजी शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर असं म्हणतात की त्यांनी या तरुणाला काही रक्कम स्वतःच्या खिशातून दिली. हे म्हणणं थोडंसं न पटणारं आहे. कुठलाही राजकारणी किंवा कुठलाही मंत्री शासनाकडून येणं आहे म्हणून कुणाला काही आपल्या खिशातील पैसे काढून देईल हे संभवत नाही. आता रोहित आर्यने जे काही लिहून ठेवलं आहे, त्याच्या ज्या काही चिठ्ठ्या किंवा व्हिडिओ आणि पुरावे सापडत आहेत त्यावरून असं दिसतंय की त्याचे शिक्षण विभागाशी चांगले संबंध होते, त्याने कुठला तरी प्रोजेक्ट हातात घेतला होता, त्याचं त्याला येणं होतं असं तो म्हणतो आणि येणं नव्हतं असं दीपक केसरकर नव्हतं किंवा कमी होतं असं दीपक केसरकर आणि सूरज मांढरे हे तत्कालीन आयुक्त I S आयुक्तसुद्धा म्हणतायत. मुळात असं जर असेल तर कुणीही शासनाकडे पैसे मागणार नाही, त्यासाठी उपोषणं करणार नाही, लेखी मागणी करणार नाही. त्यामुळे काहीतरी व्यवहार होता, परंतु तो व्यवहार नेमका काय होता? केसरकरांनी स्वतःच्या खिशातली काढून एवढी मोठी रक्कम का दिली? त्याचे येणं कमी असेल किंवा जास्त असेल तर त्या संदर्भात काय झालं होतं? या सगळ्या गोष्टींचा सखोल तपास झाला पाहिजे. याचं कारण असं आहे की हल्ली मंत्री आणि अधिकारीसुद्धा थेट टक्केवारी मागण्याच्या ऐवजी त्या निविदेमध्ये किंवा त्या व्यवहारामध्ये स्वतःची पार्टनरशिपसुद्धा पार्टनरशिपच ठेवतात. त्यामुळे या प्रकाराची सखोल चौकशी झाली पाहिजे. रोहित आर्य हा मनोरुग्ण होता की शासनाच्या या प्रकारामुळे, या पद्धतीमुळे, या त्याच्या अडवणुकीच्या धोरणामुळे त्याला मनोरुग्ण व्हावं लागलं, या सगळ्याचा विचार करण्याची गरज आहे. आणि या सगळ्याच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मुख्यमंत्र्यांनी पुढे येऊन स्वतः दिली पाहिजे का दिली पाहिजेत, कारण याच्यातून जे काही लोकांच्या मनात शंका निर्माण झाल्या त्या भयानक आहेत आणि या शंकांना शंकांची पुष्टी करणाऱ्या गोष्टी सध्या घडत आहेत. त्यामुळे याचा खुलासा त्वरेने आणि गंभीरपणे शासनाने आणि प्रशासनाने करणं गरजेचं आहे.